वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना तो बंद पाडला, तो चालवायला दिलाय, पण बंद कुणी पाडला? चालवायला दिलं हा एक फॅक्टरी चालावी या उद्देशाने केलेला तो प्रयत्न आहे, पण बंद कुणी पाडला? तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे जे 15 आणि 20 हजार रुपये पगारावर नोकरी करतात त्यांच्या फंड आणि ग्रॅच्युटी सुद्धा 4-4 5-5 वर्ष तुम्ही दिले नाही, पगार 8-8 महिने तुम्ही दिले नाही, 8-8 9-9 महिने. आज त्या संस्थेचं कॉलेज आहे, तिथं आपल्या पाहुण्यांचा मुलगा बसवून करोडो रुपयांचा तिथंही भ्रष्टाचार चाललाय. 10-11 महिने झाले तिथल्या प्राध्यापकांचे पगार नाही. शासनाकडून धडक योजना घेतल्या होत्या स्वस्तात, त्याचेही पूर्ण पैसे भरले नाही. धडक योजना बंद पाडल्या. त्या धडक योजनेमध्ये जे लाभ क्षेत्रामध्ये शेतकरी आहेत त्या 20-22 गावामधल्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठं नुकसान झालं, कारण त्यांना तिथं कुठली दुसरी इरिगेशन करता येत नाही ह्यांच्या NOC आल्याशिवाय. तेव्हा त्याही 20-22 गावातल्या काही शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास यांच्यामुळे झाला. त्यांची राजकारण सोडून द्या, पण आर्थिक अतिशय मोठी कुचंबना झाली. त्याला जबाबदार कोण? शेतीला मळीपासून तिथं डिक्शनरी आहे. शेरी नाल्याचा प्रश्न अनेक वर्ष आपण पाहतोय की ज्याच्यावर कैलासवासी संभाजी पवार आप्पा यांनी फार मोठे प्रश्न उभा केले आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सांगलीला इतकं दूषित पाणी येतं की आपण मधल्या 5-6 महिन्यापूर्वी एक घटना पाहिली की ते पाणी नदीत मिसळल्यामुळे जरा जास्त सगळे मासे मरून पडले होते, ते तरंगत होते. हे वर्षानुवर्ष चाललंय. साखर कारखाना काढला, प्रगतीच्या दिशेने जायला पाहिजे, पण त्याच्यावर ट्रीटमेंट करून जे पाणी सोडायला पाहिजे ते आजपर्यंत ह्यांनी केलं नाही आणि सगळ्या केमिकल युक्त दूषित पाणी त्या सांगली शहरातल्या जनतेला आणि पलीकडे कृष्णेत मिसळलं म्हणजे थोडं इथं अधिक येतं, तिकडे थोडं प्रमाण कमी होतं, पण दूषित कृष्णा नदी करून सगळ्या कृष्णाकाठच्या लोकांच्या आरोग्याला सातत्यानं खेळण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आपण पाहतो. त्याच्यामध्ये भारत सूतगिरणी एक बंद पाडली, त्याच्यामध्ये ग्राउंडवर बंद पडलेलं आहे. त्या कॉलेजचा उल्लेख सांगितला प्रकाश आगळा, वसंतदादा मका प्रकल्प आहे, साबुदाणा प्रकल्प एक त्यांनी काढला होता, त्याच्यात अडचणी आणल्या. वसंतदादांच्या नावावर एक कृषी केंद्र त्यांनी काढलेलं आहे की ते शासनाची योजना होती की त्या कृषी विज्ञान केंद्रांच्या माध्यमातून इथल्या पिकांचा अभ्यास करा, त्याच्या कीड नियंत्रणावर चांगलं लक्ष द्या, उत्पन्न वाढीसाठी नव्या नव्या व्हरायटी आणा आणि इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करा. ते आतापर्यंत आलेलं कोट्यावधीचं अनुदान कुठं आहे हे त्यांनी एकदा सांगावं. कुणाकुणाचे पगार काढले जातात, त्या गाड्या कोण वापरतं, कुणाची काय परिस्थिती आहे, हाही भाग आहे. सोनी कारखान्याच्या बाबतीमध्ये शासनाकडे काही पैसे आणले, तिथली काय अवस्था आहे. वसंतदादा जिल्हा दूध संघ कुणी बंद पाडला, त्यातल्या काही शेतकऱ्यांचे दूध डेअरीवाल्यांचे पैसे देणार, त्याचं काय झालं. अशा अनेक बाबी आपण पाहतो. जे वसंतदादांच्या काळामध्ये उभा राहिलं ते सगळं या मंडळींनी मोडून खाल्लं. तेव्हा अशा माणसांच्या विषयी समाज हे सगळं उघड्या डोळ्यानं पाहत असतो. जरी 8-15 दिवस सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यावर काही वेळ तयार होती का, सहानुभूतीची लाट तयार होती का आणि त्याच्यावर आपल्याला स्वार होता येते का, हे पाहून राजकारण करणाऱ्या माणसांनी कुठल्या तालुक्यामध्ये गेले, कुणाला भेटले, कुठल्या प्रश्नावर आले, लोक इतक्या अडचणीत होते कोरोनाच्या काळामध्ये, हे कुठं होते, त्यांनी काय केलं. मला उलट प्रश्न विचारतायत की संजय काका या पद्धतीनं दुसऱ्याचं श्रेय घेतात. माझ्या 2014च्या लोकसभेनंतर मी आज कधीही एकदाही कुठेही नारळ वाढवायला गेलो नाही. त्या परिसरामधली माणसं असतील त्यांना घ्या, त्यांना मोठेपणा द्या, त्यांनी आपल्याला या पदावर बसवलंय, त्या सगळ्या भूमिका आम्ही पार पाडतोय. माझा प्रश्न असा आहे की अस्मिता जिल्ह्यातल्या जनतेची पाहिजे, शेतकऱ्यांची पाहिजे, मतदार राजाची पाहिजे, युवकांची पाहिजे, उद्योगपती, व्यापारी, सगळ्या समाज घटकांची पाहिजे, महिलांची पाहिजे. ती सोडली आणि ह्यांना सातत्यानं या जिल्ह्याला मानसिक गुलामगिरीमध्ये ठेवण्यासारखी प्रक्रिया मंडळींच्याकडून दिसते. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी जनतेला माहीत आहे आणि त्या निमित्तानं आपल्या निमित्तानं पुन्हा याची उजळणी करतो. जर या बाबतीमध्ये आपल्याला काही विचारायचं तर आपण विचारू शकता.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.